तर तुम्ही नक्की बनवून बघा माझ्या आईच्या हातची पारंपरिक अशी shevga rassa bhaji. नमस्कार मंडळी, Sadhana's foodie cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत आहे. तर आज आपण माझ्या आईच्या हातची शेवग्याची रस्सा भाजी बनवत आहोत. तर छान पारंपरिक पद्धतीची आपल्याला आहे तीन शेव शेवग्याच्या लांब कापल्या अशा शेंगा घेतलेल्या आहे कट करून. इथे लसूण दहा बारा पाकळ्या आणि आल्याचे थोडे दोन तीन चार तुकडे आणि इथे मोठा कांदा घेतले आणि इथे कोथिंबीर. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मग कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया आणि थोडं तेल टाकून घेऊया, तेलामध्ये परतून घेऊया. कांदा टाकून घेऊया आणि कांदाही छान परतून घेऊया. कांदा आणि खोबरं छान परतून झालेलं आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि वाटण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. छान गार करून घेऊया आणि तोपर्यंत आपण शेंगा उकडायला ठेवूया. मीठ थोडंच टाकून घ्यायचं आहे कारण आपल्याला भाजीत पण टाकायचं आहे. आणि इथं आपलं पाणी छान गरम करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण शेंगा टाकून घेऊया, छान शिजून घेऊया. तोपर्यंत आपलं एका साईडला वाटण करून घेऊया. छान झालेलं आहे, तर आपण बघूया. हां, छान झालेल्या शेंगा. चला तर मग या स्टेजला आपण गॅस बंद करूया. कांदा खोबरं भाजलेलं त्या कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवूया आणि आपलं वाटण पण रेडी आहे. तुम्ही अर्धा चमच मोहरी टाकूया, चमच जिरं टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया आणि आपण वाटण जे केलेलं आहे ते वाटण टाकून घेऊया. वाटण परतून घेऊया. कण ठेवून छान वाटण आपण तेलामध्ये परतून घेऊया दोन मिनटं. तर तुम्ही बघू शकता आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. लाल तिखट, पाव चमच हळद, अर्धा चमच धनिया पावडर आणि अर्धा चमच आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. चला तर मग छान मिक्स करून घेऊया. छान परतून घेऊया वाटण तेल सुटेपर्यंत झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल तेल छान सुटलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं ते वेस्ट न जाऊ देता ते पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. दोन मिनटं छान परतून घेऊया.
तुम्ही बघू शकाल आपण मिक्सरचं जे पाणी होतं ते ॲड करून घेतलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला हे पूर्ण पाणी टाकून द्यायचं आहे, अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही पाणी. तर आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे वाफवून घेतलेल्या शेंगा. पाणी सर्व टाकून द्यायचं, पाणी याचं फेकून द्यायचं नाही, सर्व टाकून द्यायचं. आणि एक चम्मच मीठ टाकून घेऊया, छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल रस्सा किती छान झालेला आहे. पारंपरिक आणि माझ्या आईच्या पद्धतीची रेसिपी आहे. चला तर मग वरतून छान कोथिंबीर घालूया. झाकण ठेवून छान उकळी काढून घेऊया. चला तर मग बघून घेऊया. वा, छान उकळी आलेली आहे भाजीला. तर मिक्स करून घेऊया. वा, तुम्ही बघू शकाल छान किती तर्री छान आलेली आहे. माझ्या आईच्या हातची पारंपरिक shevga Rassa bhaji तुम्ही बघू शकाल. वा, सुगंध एवढा छान येत आहे की मला माझ्या आईचीच आठवण आलेली आहे. चला तर मग आपण सर्व करून घेऊया, गॅस बंद करूया. चला तर मग तुम्ही बघू शकाल किती छान shevga rassa bhaji झालेली आहे. तरी बघू शकाल, वा छान. तुम्ही बघू शकता आपली शेंगा भाजी किती छान झालेली आहे. माझ्या आईच्या हातची shevga rassa bhaji. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foodie cooking channel रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.